शिक्षणाधिकाऱ्यांनी दिली कळंबी शाळेला भेट. अचानक भेटीने शिक्षक धास्तावले. कोरोना उपाययोजनेबद्दल जाणून घेतली माहिती. सांगली जिल्ह्यातील 9वी ते 12वीचे वर्ग 8 महिन्यानंतर पुन्हा सुरू झाले आहेत. कोरोना नियमांचं पालन करून शाळा भरण्याच्या सूचना शिक्षण विभागाने दिल्या आहेत. नियमांचं पालन करून शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. माध्यमिक शिक्षणाधिकारी सुधाकर तेलंग यांनी कळंबी, तालुका मिरज येथील अजितराव घोरपडे विद्यालयाला अचानक भेट दिली. शाळेतील उपाययोजना, परिस्थितीचा आढावा त्यांनी घेतला. माझी शाळा माझी जबाबदारी या भूमिकेतून कळंबी शाळेनं केलेलं नियोजन पाहून शिक्षणाधिकाऱ्यांनी कौतुक केलं. शाळेत mask, social distance, thermal scanner, oximeter, 6 फुटाचे सुरक्षित अंतर, बैठक व्यवस्था, हात धुण्याची व्यवस्था आदी उपाययोजना नियोजनात्मक व उत्कृष्ट करण्यात आल्या होत्या. विद्यार्थीही 8 महिन्यानंतर शाळेत आल्याने उत्साही होते. विद्यार्थ्यांनीही दिलखुलास शिक्षणाधिकाऱ्यांशी संवाद साधला. शाळा लवकर सुरू व्हायला हवी होती, अशी भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. शाळा सुरू होणं गरजेचं आहे, हे मुलांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. शिक्षणाधिकारी सुधाकर तेलंग यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. ते म्हणाले, पुन्हा 8 महिन्यानंतर मला शाळेला भेट द्यायला मिळते, त्यामुळे मला पुन्हा एकदा शिक्षणाधिकारी झाल्यासारखं वाटतं, असं मनोगत व्यक्त केलं. कोरोना प्रतिबंधात्मक साहित्य व नैसर्गिक वातावरणातील मुलांची बैठक व्यवस्था पाहून शिक्षकांचे व शाळेचं कौतुक केलं. या भेटीवेळी कक्ष अधिकारी धनंजय जाधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कळंबीहून परशुराम बनसोडे.